नमस्कार मित्रांनो, फळांची साईज फुगवण्यासाठी आपण जनरली कोणते स्प्रे वापरले पाहिजे, कोणते रासायनिक खते आपण पिकांना दिली पाहिजे आणि तसेच ज्यावेळेस वातावरण पूर्ण खराब असते किंवा खराब वातावरणामुळे पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव झालेला असतो, अशा वेळेस आपण कोणत्या स्प्रेचा किंवा कोणत्या रासायनिक खतांचा वापर टाळला पाहिजे. खूप महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आपण जर भाजीपाला वर्गीय तसेच फळवर्गीय पिके घेत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, अजूनही तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीची टेक्निकल माहिती बघण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा व्हिडिओच्या अपडेटसाठी, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअरसुद्धा करू शकता. मित्रांनो, फळ फुगवणीच्या स्टेजमध्ये सर्वात जास्त स्फुरद या अन्नद्रव्याची गरज असते, त्यानंतर पालाश म्हणजेच पोटॅशची गरज असते व सर्वात कमी जी गरज असते मित्रांनो ते म्हणजे नत्र. नत्र, स्फुरद आणि पालाश हे जे पिकाचे महत्त्वाचे आणि मूलभूत अन्नद्रव्य आहे. त्यामुळे मित्रांनो आपण कोणत्याही पिकाचे फळ फुगवणीच्या स्टेजमध्ये आपण 0-52-34 या खताचा वापर करू शकता. तसेच हे खत लिक्विड खत आपण स्प्रेद्वारे सुद्धा देऊ शकता. 0-52-34 या खतामध्ये स्फुरदचे प्रमाण म्हणजेच फॉस्फरसचे प्रमाण सर्वाधिक असते, तसेच पोटॅशचे प्रमाण 34% असते व नत्राचे प्रमाण नसते. दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे फळांच्या फुगवणीच्या स्टेजमध्ये जे काही दुय्यम अन्नद्रव्य आहे ते पण खूप महत्त्वाचे आहे. कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक या अन्नद्रव्यांना दुय्यम अन्नद्रव्ये असे म्हणतात. म्हणजेच प्रथम जे अन्नद्रव्य आहे नत्र, स्फुरद आणि पालाश या अन्नद्रव्यानंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक हे अन्नद्रव्य महत्त्वाचे असतात. यामध्ये पण मित्रांनो फळ फुगवणीसाठी सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे कॅल्शियम. जर कॅल्शियमची आपल्या जमिनीमध्ये कमतरता असेल तर आपल्या फळांची फुगवण व्यवस्थित होणार नाही. आपण कॅल्शियम हे खत स्प्रेद्वारे सुद्धा देऊ शकता, तसेच ड्रीपद्वारे पण सुद्धा हे खत आपण देऊ शकता. जर पिकाला कॅल्शियम सोबत नायट्रोजन या खताची सुद्धा गरज असेल तर आपण कॅल्शियम नायट्रेट ड्रीपद्वारे देऊ शकता. ज्यावेळेस मित्रांनो आपल्या फळपिकावर रोगाचा प्रादुर्भाव असेल, मुख्यत्वे करून पावसाळ्यात तसेच ढगाळ वातावरणामुळे जर आपल्या पिकावर रोगाचा प्रादुर्भाव झालेला असेल तर कॅल्शियम नायट्रेट देणे टाळावे. त्याऐवजी मित्रांनो आपण फक्त प्लेन कॅल्शियम किंवा चिलेटेड कॅल्शियम आपण स्प्रेद्वारे किंवा ड्रीपद्वारे देऊ शकता. जर आपल्या पिकावर खराब वातावरणामुळे विविध रोगांचा प्रादुर्भाव असेल त्यावेळेस आपण नायट्रोजन, अमोनियम सल्फेट किंवा ॲमिनो ॲसिड्स याचा वापर केला तर रोग कंट्रोल करण्यास विविध अडचणी येतात.
तसेच खराब वातावरणात वरील खतांचा वापर जास्त प्रमाणात झाला तर झाड रोगाला लवकर बळी पडते. त्यानंतर मित्रांनो, जो काही दुय्यम अन्नद्रव्यातील जो काही महत्त्वाचा घटक आहे मॅग्नेशियम, मॅग्नेशियम तुम्ही स्प्रेद्वारे देऊ शकता. तसेच मुख्यत्वे करून स्प्रेद्वारे चिलेटेड मॅग्नेशियम आपण देऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेटसुद्धा आपण ड्रिपद्वारे पिकाला आवश्यकतेनुसार देऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, सूक्ष्म अन्नद्रव्यांची आपल्या पिकामध्ये खूप महत्त्वाचे काम आहे. जर आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल तर आपल्या फळांची साईज होणार नाही. सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या विषयावर आपण सेपरेट व्हिडिओ देणारच आहोत. फळ फुगवणीच्या अवस्थेमध्ये कमीत कमी 15 ते 20 दिवसातून एकदा तरी चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट आहे मित्रांनो, ते स्प्रेद्वारे आपल्या पिकाला दिले गेले पाहिजे. तसेच ड्रीपद्वारे सुद्धा मायक्रोन्यूट्रंट मिळतात. ड्रीप असेल, सल्फेट फॉर्ममध्ये असतात, ते सुद्धा ड्रीपमध्ये 1-2 वेळेस आपल्या पिकाला दिले गेले पाहिजे. सूक्ष्म अन्नद्रव्यातील मित्रांनो एक महत्त्वाचा घटक जो आहे तो बोरान. बोरानचा वापर मित्रांनो फुले निघताना सुद्धा झाला पाहिजे. त्याचबरोबर फुलातून फळात रूपांतर होताना सुद्धा बोरान या घटकाचा वापर आपल्या पिकावर झाला गेला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, फळांच्या फुगवणीसाठी सुद्धा बोरांचा वापर केला गेला पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, फळाच्या फुगवणीच्या काळामध्ये फळ परिपक्व होताना पोटॅश हे खूप महत्त्वाचे काम करते. त्यामुळे मित्रांनो, फळ परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये गरजेनुसार पोटॅशियम सल्फेटचा खताचा डोस गेला पाहिजे. त्यामध्ये 0-0-50 या खताचा वापर आपण करू शकता. धन्यवाद मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीची टेक्निकल माहिती बघण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया अशा सोबत, तोपर्यंत नमस्कार.